बातमी आहे पुण्यातील चांदणी चौकाच्या मार्गाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे थेट मेट्रोतून प्रवास करत कार्यक्रमस्थळी गेल्याची. आज चांदणी चौकातील मार्गाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार हे चांदणी चौकातील मार्गाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी पुण्यात दाखल झाल्यानंतर अजित पवार थेट मेट्रोकडे रवाना झाले. त्यानंतर अजित पवार हे मेट्रोतून चांदणी चौक या मार्गाच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मेट्रोतून निघाले. अजित पवार यांनी मेट्रोतील प्रवाशांशी देखील यावेळी संवाद साधला. तसेच मेट्रोच्या कामाचा देखील आढावा अजित पवार यांनी घेतला. मेट्रोचा प्रवास झाल्यानंतर अजित पवार थेट कार्यक्रमस्थळी रवाना झाले.
नमस्ते. काय लिहिलंय? वा, काय करता पुण्यात?
मोबाईल मोबाईल हात हे घे मित्रा.
ही मुलगी तुमची काय? बाची कुठल्या स्कूलमध्ये? अच्छा, आपल्या प्रभात रोडच्या तिथले. हॅलो बेटा, वा, डिंपल आहे किती मस्त.
हात नका टाकू सर, हात नका टाकू.
ते कितपत वापरतात हे? नाही नाही, तुम्ही लोकलनी किती जाता? फिरण्याकरता का कामा करता? मग कितपत तुम्हाला?